नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी 3400 रुपये प्रति क्विंटल. नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, पनवेल टोमॅटो बाजारभाव, त्याचबरोबर संगमनेर अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, त्याचबरोबर पुणे टोमॅटो बाजारभाव या महत्त्वाच्या टोमॅटो बाजारभाव बरोबरच नागपूर टोमॅटो बाजारभाव, त्याचबरोबर अमरावती टोमॅटो बाजारभाव, चंद्रपूर टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण 20, 30, 40 रुपये प्रति किलोप्रमाणे टोमॅटोला महाराष्ट्रामध्ये बाजारभाव मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर पावसामुळे टोमॅटो बाजारामध्ये मोठा चढउतार आपल्याला पाहायला मिळत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये तसे राज्यात अंतर्गत चांगला बाजारभाव टोमॅटोला आपल्याला गेल्या काही दिवसापासून मिळत होता, परंतु पावसामुळे मोठं नुकसान झाल्यामुळे टोमॅटो बाजारभाव थोडासा वधारलेला आपल्याला दिसत आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या महत्त्वाच्या महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे सर्वात टॉप मार्केट रेट, सर्वात कमी बाजारभाव, सरासरी बाजारभाव. चला तर पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. त्याआधी चॅनलला नवीन असेल चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी आज एकूण आवक जर बघितली तर पुणे मार्केटमध्ये 2360 क्विंटल अवकलले 1000 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे या ठिकाणी आलेला आहे. सरासरी बाजारभाव 10 ते 24 रुपये पुणे येथील top quality tomato market rate. तसेच संगमनेर 264 क्विंटल अवकाले 500 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर या शहरामध्ये सरासरी दर 5 रुपये ते 24 रुपये संगमनेर शहरामध्ये बाजारभाव. चंद्रपूर 310 क्विंटल अवकाले 1500 ते 2600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर या शहरामध्ये सरासरी दर 15 ते 26 रुपये चंद्रपूर. पुणे मोशी 340 क्विंटल अवकाले 1000 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी शहरामध्ये सरासरी दर 10 ते 20 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार केला, नागपूर 630 क्विंटल अवकाले 2300 ते 2700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये 23 ते 27 रुपयाचा बाजारभाव नागपूर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. पनवेलमध्ये 730 क्विंटल अवकाले 2000 ते 3400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आजचा टोमॅटो बाजारभाव 20 ते 34 रुपये पनवेल या ठिकाणचा टॉप क्वालिटी टोमॅटो बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट. संगमनेर 1500 2000, श्रीरामपूर 1500 2000, राहता 2000 रुपये, पुणे खडकी 1800 ते 2000, पुणे पिंपरी 2000, मंगळवेढा 1600, पनवेल 3500 रुपये, भुसावळ 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कॅरेटप्रमाणे जर बघितले तर महाराष्ट्रात 500 ते 1000 रुपयापर्यंत सुद्धा कॅरेट आहे. रायगड 4000 रुपये, पुणे 2000 रुपये, नाशिक 2650, ठाणे 2600 रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो मार्केट रेट. टोमॅटो मार्केटविषयीची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.